बाबा मला माल मारलं म्हणत कोणीतरी दिल्लीला गेलाय, दिवट्यांना मशालीचं महत्त्व कळणार नाही, उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना डिवचलं. आपण जसं वागतो तसं आपली मुलं वागतात. वडिलांनी घोटाळा केला तर मुलगा त्याहून मोठा घोटाळा करतो, उद्धव ठाकरेंचा अजित पवार आणि पार्थ पवारांवर निशाणा. नितीश कुमार दहाव्यांदा बिहारच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान. पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत पार पडला शपथविधी सोहळा. देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदेंची सुद्धा हजेरी. जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुका लांबणीवर पडण्याची शक्यता. सुप्रीम कोर्टातील याचिकेमुळे निवडणूक आयोगासमोर अडचण. सुनावणीमुळे निवडणूक आयोगाचं वेट अँड वॉच. महाराष्ट्रातील घडामोडींकडे लक्ष असल्याची अमित शहांकडून एकनाथ शिंदेंना ग्वाही. एनडीएच्या घटक पक्षांचा योग्य सन्मान राखला जाईल, एकनाथ शिंदे यांना आश्वासन. एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा कपोलकल्पित, चंद्रशेखर बावनकुळे यांचं स्पष्टीकरण. पंतप्रधान मोदी, शहांशी घटक पक्षांच्या नेत्यांची भेट, एनडीएची परंपरा. नवाब मलिक यांच्यावरून मुंबईमध्ये महायुतीत फूट पडण्याची शक्यता. अजित पवार यांनी मलिकांवर मुंबईची जबाबदारी दिल्यानं भाजप नाराज. मलिकांना जबाबदारी दिल्यास मुंबईमध्ये राष्ट्रवादीसोबत युती नाही, आशिष शेलार यांचा इशारा. मुंबईत मनसेला हव्या जिंकणाऱ्या जागा, बरोबरीच्या वॉर्ड संख्यांपेक्षा आम्ही जिंकू शकू अशाच ठिकाणी संधी द्या, मनसे पाठवणार ठाकरेंच्या शिवसेनेकडे प्रस्ताव. बिहारनंतर आता मुंबईत सुद्धा भाजपचं माय समीकरण. महिला आणि युवकांची मतं मिळवण्यासाठी एम वाय असं समीकरण. या फॉर्म्युलासाठी लवकरच भाजपची बैठक. कागलच्या नगर परिषद निवडणुकीची चुरस वाढली. मंडलिक गटानं शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार अज्ञात स्थळी हलवले. एका उमेदवारानं घेतलेल्या माघारीमुळे हसन मुश्रीफ यांच्या सुनबाई बिनविरोध. धनंजय मुंडे माझ्या घातपाताचा कटाचा मुख्य सूत्रधार, मनोज जरांगेंचा आरोप. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेंना वाचवण्याचं काम करतात, मी त्यांच्या नाकी नऊ आणणार, जरांगेंचा इशारा. शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून सांगलीच्या मराठी कुटुंबातील मुलाची दिल्लीमध्ये आत्महत्या. शिक्षकांनी मानसिक छळ केल्यामुळे आत्महत्या केल्याची सुसाईड नोट. मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरून रस्त्यावर उडी घेत संपवलं जीवन.
पाण्यासाठी शिक्षकानं विद्यार्थ्यांना दोन किलोमीटर दूर पाठवलं. पाणी घेऊन शाळेत परतण्यास उशीर झाल्यानं पाच विद्यार्थ्यांना बेदम मारहाण. घाबरलेले विद्यार्थी लपले जंगलात. Palghar च्या जव्हारमधली धक्कादायक घटना. कडाक्याच्या थंडीत सोळा वयोवृद्ध रुग्ण उघड्यावर. पुण्यामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना. ससून रुग्णालयानं दादासाहेब गायकवाड यांच्या संस्थेकडे सोपवले होते सोळा रुग्ण. संस्थेकडे जागा नसल्यामुळे रुग्ण उघड्यावर. पुढारी न्यूजच्या बातमीचा दणका. कोल्हापूर शहरातील खड्डेमय रस्त्यांची सर्किट बेंचनं घेतली गंभीर दखल. खड्डेमय रस्त्यांबाबत सरकारी यंत्रणांना चोवीस तारखेपर्यंत लेखी म्हणणं मांडण्याचे आदेश. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये दिग्विजय पाटील खारगे समितीसमोर हजर, तर शीतल तेजवानी गैरहजर. खारगे समितीनं दिग्विजय पाटलांना अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत दिली मुदत. मुदतवाढ दिल्यामुळे खारगे समितीचा अहवाल लांबणार.